नमस्कार, योगिताज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत दुधी दुधीची डाळ, अशी साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक तुरीची डाळ घेतलेली आहे, चण्याची वगैरे नाही घेतलेली आहे, जी आपल्या घरामध्ये नेहमी अवेलेबल असते ती मी डाळ घेतलेली आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ती कुकरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे. त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. त्यामध्ये ही लौकी घेतली आहे, लौकी, dudhi bhopla जे काय म्हणाल ते, त्याचे मी अशा मीडियम साईजच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे. साल काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्या फोडी मी ह्या डाळीमध्ये टाकून घेतल्या आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर म्हणजे पाव चमचा हळद टाकायची आहे. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून साधारण चार शिट्ट्या आपल्याला इथे त्याच्या काढून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आपला थंड होतोय तोवर आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला राई टाकायची आहे. राई व्यवस्थित तडतडली की जिरं टाकायचं आहे. जिरेला पण व्यवस्थित आपल्याला फुलू द्यायचं आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या चेचून घेतल्यात वरवर, ते टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकली. व्यवस्थित फोडणी बसलून बसली की त्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. एक साधारण मीडियम साईजचा छोट कांदा आहे, त्याला मी बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकला आहे. मी एक मीडियम साईजचा टॅमॅटो आहे, त्याला पण बारीक कापून घेतले, ते ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. चमचाने ढवळून घेऊया व्यवस्थित. त्यामध्ये मीठ टाकले, मीठ पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टॅमॅटो एक साधारण ऐंशी टक्के आपल्याला शिजवायचा आहे, थोडा मऊसूद होऊ द्यायचा आहे. त्यामध्ये मी मसाले टाकूया. मी इथे पाव टीस्पून हळद घेतले, अर्धा टीस्पून अर्धा टीस्पूनपेक्षा कमीच धणेपूड, जिरेपूड आणि ते अर्धा टीस्पून मी गरम मसाला वापरलेला आहे. आपल्याला इथे भरभरून मसाले नाही टाकायचे आहेत, थोडक्यात थोडके मसाले टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये मी एक एक चमचा, छोटा एक चमचा मी इथे मसाला टाकलेला आहे. आपल्याला चांगला तो परतवून घ्यायचा आहे. शिजवलेली जी डाळ आहे ती चार शिट्ट्या मी घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता डाळ व्यवस्थित शिजलेली आहे आणि जे आपले दुधी भोपळ्याचे जे तुकडे आहेत ते पूर्णपणे मऊ नाही झालेले आहेत, म्हणजे त्याचे फोडी जसेच्या तसे तुम्हाला दिसून येतील.
ते आपण पूर्ण घोटळून घेतले आणि ते आपल्याला त्या फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी साधारण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, म्हणजे एकदम दाट आहे, त्याला आपल्याला थोडंसं पातळ करायचे. डाळ आहे ती, भाजी नाही, तर आपल्याला ती पातळ करायची आहे. त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि दळ दणकून एक छान उकळी काढून घ्यायची आहे त्याला आपल्याला. बघा इथे मी छान उकळी काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकूया आणि ह्याला छानपैकी मिक्स करूया. गरमागरम सर्व करूया. छानपैकी आपण जिरा राईस बरोबर, भाकरीबरोबर आपण चुरून वगैरे खाऊ शकतो अशा पद्धतीत. तर चला, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी.